badlapur जवळच्या आपटी नदीत एका तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना धुळवडीच्या दिवशी घडली होती. या घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. उल्हासनगरच्या कॅम्प चार मधील मद्रासीपाडा भागात राहणारा नासिर शेख हा धुळवडीच्या दिवशी मित्रांसह badlapur जवळच्या आपटी नदीत पोहण्यासाठी गेला होता. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यानं तो बुडाला. यावेळी तिथल्या काही लोकांनी त्याचा व्हिडिओ चित्रित केला होता. या घटनेनंतर शुक्रवारी संध्याकाळी आणि शनिवारी नासिरचा शोध घेतला असता शनिवारी त्याचा मृतदेह स्थानिकांना सापडला. त्याचा मृतदेह उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.